Jamner तालुक्यातील शेंदुर्णी सहकारी खरेदी विक्री जिनिंग प्रेसिंग सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीला उद्या रविवारी मतदान होत आहे. शेंदुर्णीची ही सहकारी संस्था अग्रगण्य अशी सहकारी संस्था आहे. या संस्थेत होणाऱ्या निवडणुकीसाठी सर्वसाधारण व्यक्तिशः मतदारसंघात 21 उमेदवार असून सर्वसाधारण संस्था मतदारसंघात 2, इतर मागासवर्गीय मतदारसंघात 2, महिला राखीव मतदारसंघात 3, अनुसूचित जाती जमाती मतदारसंघात 2 व विमुक्त जाती भटक्या जमाती व विमा प्र मतदारसंघात 2 उमेदवार आपले नशीब अजमावित आहेत. या संस्थेच्या निवडणुकीत भाजपचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन व संजय दादा गरुड यांचे एक पॅनल असून याविरोधात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे दिलीप खोडपे व दिगंबर केशव पाटील यांचे एक पॅनल आहे. शेंदुर्णी परिसरातील सहकारी संस्थांवर संजय दादा गरुड यांचे निर्विवाद वर्चस्व आजपर्यंत राहिलेले आहे. याचबरोबर Jamner तालुका शेतकरी सहकारी जिनिंग व प्रेसिंग सोसायटी या संस्थेची निवडणूक जाहीर झाली आहे. शुक्रवारपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. या अखेरपर्यंत व्यक्तिशः सर्वसाधारण मतदारसंघातून 26 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. सहकारी संस्था सभासद मतदारसंघातून 14 उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. इतर मागासवर्गीय मतदारसंघातून 9 उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. महिला राखीव मतदारसंघातून 9, अनुसूचित जाती जमाती मतदारसंघातून 3, विमुक्त जाती भटक्या जमाती व विमाप्र मतदारसंघातून 5, तर आर्थिक दुर्बल घटक मतदारसंघातून 2 उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत. सोमवारी 24 रोजी या दाखल झालेल्या उमेदवारांची छाननी होणार आहे, तर 11 मार्चपर्यंत माघार घेतली जाणार आहे आणि प्रत्यक्षात मतदान 23 मार्चला होणार आहे. जामनेरची ही सहकारी खरेदी विक्री जुनी संस्था आहे. मात्र गेल्या काही वर्षापासून या संस्थेत कोणताही कारभार होत नाही, कोणताही विकास काम होत नसल्याने केवळ निवडणुकीपुरता तर ही संस्था राहिली नाही ना, असा सवाल सभासदांकडून व्यक्त केला जात आहे.
दहावीच्या परीक्षेला कालपासून सुरुवात झाली. Jamner तालुका हा कॉपीमुक्त तालुका असल्याचे यापूर्वीच सगळ्यांना परिचित आहे. जामनेरमधील शाळा असो, शेंदुर्णी, नेरी, फत्तेपूर कोणत्याही केंद्रावर कॉपी होत नाही हे आजपर्यंत सिद्ध झाले आहे. शिक्षणाची पंढरी असलेल्या या शाळेत काल मराठी व उर्दूचा पेपर झाला. दुर्दैवाची गोष्ट अशी की केकतनिमुरा येथील एका मुलाला आपल्या वडिलांना अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली आणि त्याने अंत्यसंस्कार झाल्यावरच.